हाय, हॅलो, नमस्कार. मी Shefali Budke आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी अखंड ब्राह्मणीचा ओचा आणि काष्टा कसं करायचं तो छोटासा एक व्हिडिओ घेऊन आली आहे. उंचीप्रमाणे बरोबर काष्टा आणि ओचा कसं करायचं ते डिटेलमध्ये दाखवली आहे. ह्याच्यानी म्हणजे एक पाय लांब झाला, मोठा झाला असं नाही होणार, व्यवस्थित 100% गॅरंटीने तुम्ही ही बघून शिवू शकता, व्यवस्थित बसून जाते. ह्याच्या पहिली माझ्या चॅनलवरती अखंड ब्राह्मणीचं मापे कसे घ्यायचे, परत पेपरवरती दाखवलेलं आहे मार्किंग कसं करायचं, नंतर साडीवरती मार्किंग, निर्या कसे करायचे, निर्या शिवायचे कसे, आत ओचा काष्टा, परत nauwari शिवायचं कसं, अस्तर कटिंग, असं पूर्ण अस्तर कटिंग, नेफा, इस्त्री असं पूर्ण कंप्लीट व्हिडिओ पण माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही तिकडे पण जाऊन बघा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर करा आणि एक छानशी कमेंट करा. हे बघा, अखंड ब्राह्मणी शिवलेली मी दाखवते स्क्रीनवरती तुम्हाला. आता ह्याचं हे मागची काष्टा आहे, काष्टा आणि पुढचं ओचा कसं करूया ते बघूया. हे बघा, पहिली निर्या स्टिच कसं करायचं आहे तिथपर्यंत एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही ते पण जाऊन बघू शकता. ओचा आणि काष्टा त्याच्या पुढे कसं करायचं ते बघूया. सगळ्यात पहिले आपण nauwariच्या मागच्या साईड आलं पाहिजे. ओके, हे बघा, जसं मी दाखवली आहे तसंच तुम्ही इमॅजिन करू शकता. म्हणजे आपल्या उजव्या साईड खालची बाजू आहे. ही बघा, उंची जेवढी असते ना कस्टमरची, त्याला 2 प्लस करून आपण एक मार्क करायचं, एक वेळा उंची आणि दुसऱ्या वेळा उंची. ओके, आणि त्याच्यानंतर आपल्याला 7 इंच प्लस करायचं आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसंच तुम्ही बसून करू शकता. आपल्याकडे डाव्या हाताकडे आपल्याला वरची बाजू nauwariची घ्यायची. हे बघा, 7 इंच प्लस करून मोठी मार्क करून बॉर्डर आपल्याकडे घ्यायची आहे आणि त्याला अशी फोल्ड करून ती वरच्या बाजूनी लावायची आहे. पिनं लावत लावत तुम्ही काम करत जा, व्यवस्थित काम होऊन जाणार. ओके, ती बघा, व्हिडिओ कुठे स्किप न करता मी डिटेलमध्ये दाखवलेला आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण महत्त्वाचे पॉईंट्स व्हिडिओ स्किप केलं तर तुम्हाला कळणार नाहीत. हे बघा, आता आपल्याकडे बॉर्डर वळून घ्यायचं आहे आणि काष्टाकडे कपडा वगैरे व्यवस्थित सगळं ओढून घेऊन आपण इकडे पिन लावायचं आहे.
ह्याच्यानंतर आपल्याला आसन आपण आसन कधी पण किती घेतो, कमरेचं तिसरा भाग आणि 1 इंच. आता आपण आसन माप करायचं आहे. आसन किती असतो ना ते 2 वेळा आसन इंटू 2 म्हणजे 2 वेळा आसन किती असतो ते घेऊन त्याला 6 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. हे बघा, 6 इंच एक्स्ट्रा घेऊन अशी मोठी मार्क केली पाहिजे, लाईन घेतली पाहिजे. ती कशासाठी ती मी पुढे सांगते. हे बघा, आता वळून घेतली मी. आता nauwariची वरची बाजू आहे माझ्या उजव्या हाताकडे. सगळे निर्या वगैरे सगळं सगळं ओढून घेऊन आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि पहिली आपला कधी पण nauwariमध्ये डावा पाय रेडी होतो, बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि मी मोठा मार्क केलेली बघा, तो मार्क इकडे वरच्या साईड आला पाहिजे. ते बघा मी दाखवले तशी वरच्या साईड आलं पाहिजे. आता डावा पाय जेवढं झालं आहे ना रेडी, तेवढंच उजवा पाय पण रेडी करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी ते बघा डाव्या पायाएवढंच उजवा पाय आपण ठेवून घ्यायचा आहे. तिकडे आतमधली पॅन्ट वगैरे ओढून घेऊन व्यवस्थित सगळं सेटिंग करून घ्यायचं आहे. डावा पाय एवढा उजवा पाय असं मेजर करायचं, तिकडे बघायचं आहे आणि त्या ठिकाणी एक काहीतरी वजनदार वस्तू ठेवायची आहे. ती बघा वजनदार तिकडे ठेवून ना जेवढं जेवढं बॉर्डर आहे ना, जास्तीचं बॉर्डर सगळं आपलं वरती घ्यायचं आहे. हे बघा अखंड असल्यामुळे ह्याला कुठेच कट येत नाही, त्याच्यामुळे जेवढी वरची जास्तीचा कपडा असतो ना ती बॉर्डर वरती घ्यायला पाहिजे. हे बघा तशी वरती घेऊन नंतर ह्या निर्या अरेंज करायच्या आहेत. अखंड ब्राह्मणी ही पुढच्या निर्यांवरतीच ठरते. तुम्ही निर्या करताना अजिबात कंटाळा करू नका. सुरुवातीला थोडा वेळ लागेल तुम्हाला सेटिंग करायला, म्हणून मी डिटेलमध्ये दाखवली आहे. ते बघा एक एक निरीसुद्धा तुम्ही छानसारखी काढून ती अशी लेयर्स आले पाहिजे. ही नेसल्यानंतर खूप छान वाटते. जशी तुम्ही नॅचरल नेसता बघा तशीच दिसते. आणि ह्या पॅटर्नला डिमांड पण खूप आहे. ही नॅचरल आहे, ही उसवून तुम्ही आहे तशी साडी पण करू शकता. त्याच्यासाठी हा खूप डिमांडिंग पॅटर्न आहे. जर एक्सपेन्सिव्ह साडी असली, एक 4 वेळा नेसलं परत आपल्याला ती वेस्ट नाही गेली पाहिजे, त्याच्यासाठी ही उसवली तर तुम्ही आहे तशी साडी भेटून जाईल.
हे बघा, मी पूर्ण दाखवली आहे तुम्हाला कसे ओढून करायचं आहे. साधारण 15-20 मिनटं लागतं ह्याच्यासाठी, तुम्ही कंटाळ नाही करायचा आहे. पिनं लावत लावत खालची निर्या वगैरे सगळे ओढून घेऊन व्यवस्थित तुम्ही हा काम करायचं आहे, वरच्यावर नाही करायचं आहे, कारण अख्खी साडी याच्यावर डिपेंड असते. ते छान लेयर्स आले पाहिजे. आलं ना लक्षात तुम्हाला? nauwariला पहिली डावा पाय रेडी होतो, त्याच्यानंतर उजवा पाय म्हणजे आपण तिकडे वजनदार वस्तू ठेवून जेवढी जास्त बॉर्डर असते ती पूर्ण वरच्या बाजूने घेऊन आपल्याला काम करायचं आहे. आणि शक्यतो ते निर्या असतात ते वरच्या बाजूला घ्यायचं आहे, पोटाकडे जास्त नाही दिसलं पाहिजे. हे बघा, मागच्या बाजूने पण तुम्ही ओढून घ्यायचं आहे तिकडे काष्ट आसनकडे आणि पिण्या लावायचं आहे. हे बघा, आपली पुढची निर्या रेडी झाली. तुम्हाला आलं लक्षात असेल सुरुवातीला आपल्याला कसं होतं आणि अरेंज केल्यानंतर कसं दिसते. आता आपण त्याला टाके देतोय. एक मेन अस्तरला आणि साडीला धरून टाका द्यायचा आहे, बघ ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर कुठे कुठे तुम्हाला गरज आहे, ही बघा पुढचे निर्या जे केळीचा पार्ट असतो तिकडे आपण बॉर्डर काढलेला असतो, तिकडे एक मेन कपड्याला धरून तिकडे पण एक 4 पदरी दोरा घेऊन एक टाका द्यायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये स्पष्टप्रमाणे दाखवली आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही जे टाका देणार ते वरच्या वरती द्यायचे आहेत, कुठे कुठे लागणार तिकडे तिकडे द्या, कारण हे कुठेच हलणार नाही. ओचा आणि काष्टा ह्या स्टेपच्या पहिलीसुद्धा काय काय स्टेप्स आहेत माझ्या चॅनलवरती व्हिडिओज आहेत, तुम्ही जाऊन बघा. कारण अगदी मेजरमेंट मापे कसे घ्यायचे त्याच्यापासून पेपरमध्ये ड्राफ्टिंग कसं करायचं अख्खी साडी, आणि नंतर साडीवरती मार्किंग कसं करायचं, निर्या कसे करायचे, ओचा काष्टा, परत टाके कसे टाकायचे, त्याच्यानंतर नेफा कशी लावायची, फोल्ड कसं करायचं, अख्खं मी एका व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे माझ्या चॅनलवरती. अखंड ब्राह्मणीचे 2 व्हिडिओज, राजलक्ष्मीचे व्हिडिओ, रेडी टू वेअर साडीचे व्हिडिओ, पुरुषांची धोती, असे सगळे व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळणार आहेत, तुम्ही जाऊन बघा. आणि तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा, आणि तुम्हाला आणि कसले व्हिडिओ बघायचे आहेत तेही मला सांगा, मी पुढे तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन येईन. ही बघा, काष्टासाठी आपण मागे पण टाका देतोय.
काष्टा हलायला नाही पाहिजे म्हणून इकडे पण आपण टाका देतो. आता ह्याच्या पुढे आपण नेफा लावले की आपली पूर्ण akhanda Brahmani nauwari रेडी होते. ओके, इथपर्यंत व्हिडिओ बघितला म्हणून thank you सगळ्यांना.